नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये ज्यामुळे वीस टक्क्यापर्यंत उत्पादन वाढवते ते म्हणजे लिहोसिन. त्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण लिहोसिनची ओळख, त्याची कार्यप्रणाली, लिहोसिन वापरायची वेळ, डोस, फायदा आणि किम एकरी किती किंमत लागते हे सर्व पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लिहोसिन हे बी एस एफ कंपनीचे कॉटन ग्रोथ रेग्युलेटर आहे. त्याचे मुख्य उद्देश झाडाची उंची कमी ठेवून जास्त फुले व बोंडे धारण करणे आहे. झाडामध्ये जिब्रेलिक ॲसिडचे सिंथेसिस कमी करणे, ज्यामुळे झाडाची उंची आटोक्यात राहते आणि झाडाची ऊर्जा उंचीऐवजी फुले व बोंडे तयार करण्यात वापरली जाते. प्रामुख्याने कापूस या पिकासाठी लिहोसिन वापरले जाते. लिहोसिनची फवारणी दोन वेळा करायची असते. पहिली फवारणी पेरणीनंतर साठ दिवसांनी करायची, दुसरी फवारणी पंच्याहत्तर दिवसांनी. पण तुमच्या तुमचे झाडे जर जास्त वाढत असतील तर तुम्ही आणखी एक फवारणी करू शकता. लिहोसिनचा डोस प्रति हेक्टरी चारशे एम एल आणि प्रति एकरी दीडशे ते एकशे आठ एम एल, सरासरी एक ते दोन लिटर प्रति लिटर पाणी. लिहोसिनचे फायदे आहेत: झाडाची अनावश्यक उंच वाढ थांबवते, खोड मजबूत व जाड बनवते, फुले व बोंडे अधिक प्रमाणात वाढते, उत्पादन दहा ते पंधरा टक्क्याने वाढवते, तसेच बोंडाचा आणि फुलांचा आकार व वजनही सुधारते. लिहोसिनची किंमत आहे साधारणतः आठ सातशे ते आठशे पन्नास प्रति लिटर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.